स्वागत आहे तुमचं. आज मी बनवणार आहे खुरासणीची भाजी. कारळाची पण भाजी म्हणतात याला. पावसाळी भाजी आहे ही, रानभाजी. आणि ज्या महिलांना वाताचा त्रास आहे त्यांच्यासाठी हा खूप चांगला आहे. औषधी गुणधर्म याच्यात. आणि पावसाळ्यात खूप अशी भाजी भेटते इकडं. आणि याची कारळ पण आपण भाजीमध्ये वापरू शकतो लोणच्यासाठी. आणि अशा औषधी भाज्या खाल्लेल्या चांगल्या असतात पावसाळ्यात, ज्या त्या मोसमामध्ये. आणि ही भाजी खाण्यासाठी खूप छान लागते. याच्यासाठी मी डाळ भिजवून घेतली, तुरीची किंवा मुगाची, आपण कोणतीही घेऊ शकता. आणि निसून ही चांगली धुवून आपल्याला साफ करून घ्यायची. कीड काही लागलेली असेल तर स्वच्छ करून घ्यायची भाजी ही. आणि अगोदर धुवून घ्यायची आहे. धुवून आपल्याला साफ 2-3 पाण्याने धुवायची ही. माती ते लागलेली असते भाजीवर पावसाळ्यात. इकडं कोकणात जास्त भाजी भेटते ही. पावसाळी रानभाजी आहे ही. तर आम्ही बऱ्याच वर्षापासून खातो ही भाजी ज्या त्या ऋतूमध्ये. आता कट करून घ्यायची, आपल्याला कापून घ्यायची भाजी. अशी सगळी भाजी आपल्याला थोडी थोडी करून कापून घ्यायची आहे. कापायच्या आधीच भाज्या धुवायच्या असतात, नंतर त्याच्यातलं जीवनसत्व निघून जातं. आणि आपण आता कढई गरम करायला ठेवली. 2 मिरच्या टाकायच्या चवीनुसार. आपल्याला लाल चटणी टाकायची तरी पण 2-3 मिरच्या टाकायच्यात आपल्याला. जास्त काही मसाले नाही वापरायचे हिरव्या भाजीला. कांदा उभा चिरून घेतलाय मी. आणि कढईत तेल गरम करून झालं की आपण त्याच्यात थोडासा लसूण टाकून घेऊया. लसूण टाकायचं आहे आता आपल्याला. तेल गरम झालंय. ही भाजी छान असते खायला, औषधी भाजी आहे ही. आम्ही पालेभाज्या भरपूर वापरतो आहारामध्ये. कृष्णार्जुन पण भाज्या खातेत. आता परतून घ्यायचं आहे चांगला लसूण आपल्याला. मिरची लसूण परतून घ्यायचं आहे. आणि ही बघा इथं मी डाळ भिजत ठेवली आहे. मुगाची डाळ नाही भिजवली मी, तुरीची डाळ भिजवली. आणि कांदा टाकून परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा कसाही कापू शकता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे. आपला कांदा आता परतत आला आहे. आता आपण तिखट टाकायचं आहे. कांदा चांगला गुलाबी रंगाचा झाला की मी 1 चमचा तिखट टाकून घेऊ आपण चवीनुसार, आपल्याला जसं पाहिजे तसं. तिखट टाकून परतून झालं की बघा लाल लाल तिखट आहे, मी आत्ताच बनवून घेतलं आहे. आपल्याला भिजवलेली डाळ टाकून घ्यायची. अर्धा एक तास भिजवली होती मी डाळ, चांगली भिजली आहे. असं परतून घ्यायचं आहे चांगलं डाळ टाकून. मीठ टाकून घ्यायचं आहे.
चवीनुसार आपल्याला मीठ कमीच टाकायचे. पालेभाजी शिजल्यावर एकदम कमी होते ना, आणि मीठ कमीच टाकायचे थोडं. अशी परतून घ्यायची भाजी टाकून, खालीवर हलवून घ्यायची चांगली. आणि ह्या भाजीला शिजायला जरा वेळ लागतो, 10-15 मिनटं चांगली शिजली तर चांगली लागते. आणि मी ही भाजी बाजरीच्या भाकरीसोबत खाणार आहे आता. बाजरीच्या भाकरीसोबत छान लागते. बराच वेळ शिजवली ही भाजी, मी झाकून ठेवली होती आणि पाणी सुटलं होतं बरंचसं आणि पाणी आटलं आहे आणि आता मी काढून घेणार आहे. बघा छान हिरवा कलर आला आहे आणि मध्ये टाकलेली डाळ पण शिजली आहे. आपण आता गरम गरम वाढून घेऊया. धन्यवाद. सबस्क्राईब करा चॅनलला.